नमस्कार मित्रांनो, मी डिजिटल माऊली. आज आपण शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी पाहणार आहोत. pm kisan योजनेच्या बावीसाव्या हफ्त्याबाबत सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. जर तुमच्याकडे Farmer I D नसेल तर पीएम किसानचा दोन हजार रुपयांचा हफ्ता थांबू शकतो. महाराष्ट्र सरकारने आता Farmer I D अनिवार्य केली आहे. पुढचा pm kisan हफ्ता येण्यापूर्वी प्रत्येक शेतकऱ्याकडे Farmer I D असणे आवश्यक आहे. Farmer I D म्हणजे काय? Farmer I D ही शेतकऱ्याची एक डिजिटल ओळख आहे. यामध्ये आधार कार्ड, जमीन नोंदी, पीक माहिती, कुटुंबाची माहिती हे सर्व एकत्र करून एक युनिक I D तयार केली जाते. फार्मर I डीचे फायदे: फेक अर्ज आणि चुकीची नोंद रोखली जाते. फक्त पात्र शेतकऱ्यांनाच लाभ मिळतो. पीएम किसानचा हफ्ता सहज मिळतो. पीक विमा व सबसिडी लवकर मिळते. इतर सरकारी योजनांचा थेट फायदा होतो. महत्त्वाची सूचना: जर तुमची Farmer I D नसेल, ई के वाय सी पूर्ण नसेल, बँक खाते आधारशी लिंक नसेल तर पीएम किसानचा बावीसावा हफ्ता तुमच्या खात्यात जमा होणार नाही. म्हणूनच आजच तुमच्या जवळच्या कृषी कार्यालयात किंवा सेतू केंद्रावर जाऊन Farmer I D काढून घ्या. ही माहिती सर्व गरजू शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या सरकारी योजनांच्या अपडेटसाठी डिजिटल माऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.